नमस्कार विद्यार्थ्यांनो, सहज शिक्षण यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण इयत्ता नववी, विषय आहे मराठी कुमार भारती आणि यातील विसावी कविता आहे आपुले जगणे आपुली ओळख. तर या कवितेचा आज आपण संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, याच्या आधीचे सुद्धा जे धडे, जे कविता आहेत याचे स्वाध्याय ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. तुम्ही ते अजूनही जर बघितलं नसाल तर त्यासाठी एक वेगळी प्लेलिस्ट बनवली आहे, त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही ते सर्व स्वाध्याय बघू शकता. आता जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि खाली जो बेल आयकॉन दिला आहे याच्यावरती बटन प्रेस करा. आपल्या स्वाध्यायाला सुरुवात करतो आहोत. त्यातील प्रश्न पहिला, खालील कोष्टक पूर्ण करा. तर यातील हा असा एक टेबल दिलेला आहे की मानवाने करायच्या गोष्टी आणि मानवाने टाळायच्या गोष्टी. तर टोटल चार पॉइंट्स आपल्याला यामध्ये लिहायचे आहेत. तर इथे खाली हा टेबल मी अशा पद्धतीने पूर्ण केला आहे. इथे बघा, मानवाने करायच्या गोष्टी यामध्ये दिवा होऊन जगाला उजळावे, पावित्र्याची वस्त्रे पांघरावीत, नम्र राहावे, सौम्य पहावे, दुसऱ्यासाठी करुणा असावी. ओके, तर हे चार पॉइंट्स आपण इथे लिहिले. आता मानवाने टाळायच्या गोष्टी, एक क्षणही कार्याविन दवडू नको, कुणा बाबतीत मनात अडी नको, उगाच कुणाला खिजवू नको, हांजी हांजी करू नको. तर हे आहेत मानवाने टाळायच्या गोष्टी. बघा विद्यार्थ्यांनो, आपण अशा पद्धतीने हा टेबल पूर्ण केला आहे. विद्यार्थ्यांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं असेल तर चॅनललाही सबस्क्राईब करून घ्या. दुसरा प्रश्न आहे, आकृती पूर्ण करा. आणि यातील ही आकृती अशी दिली आहे, जगणे अर्थपूर्ण होण्यासाठी नियमित कराव्यात अशा कृती. तर यासाठी आपल्याला एकूण चार कृती लिहायच्या आहेत. तर याचं खाली आकृती अशा पद्धतीने पूर्ण केली आहे. बघा, जगणे अर्थपूर्ण होण्यासाठी नियमित कराव्यात अशा कृती. पहिलं म्हणजे वाचन, त्यानंतर लेखन, तिसरा आहे परवचा आणि चौथा आहे व्यायाम.
तिसरा प्रश्न, खालील शब्दसमूहांचा अर्थ स्पष्ट करा. अ पटकूर पसरू नको, तर याचा अर्थ काय बघा. अंगावर पवित्रतेची वस्त्रे पांघरावीत, मंगलमय जीवन असावे, चिंध्या झालेले जीर्ण वस्त्र पांघरू नये, म्हणजे आपल्या व्यक्तिमत्वात केविलवाणेपणा व दीनवाणेपणा नसावा. दुसऱ्यांनी आपली कीव करावी असे वर्णन करू नये. आ व्यर्थ कोरडा राहू नको, तर याचा अर्थ काय आहे बघा. स्वतःच्या दुःखाचे प्रदर्शन करीत रडत न राहता हृदयात इतरांविषयी करुणा असावी. समाजातील दुःखांविषयी अंतःकरणात ओलावा असावा. उगाचच कोते मन करून भावना शून्यतेने वागू नये, म्हणजेच कोरडे राहू नये. ई प्रश्न, कर्तृत्वाचे घडवी वेरूळ. ओके, तर याचा अर्थ बघा. पूर्वीच्या कलाकारांनी औरंगाबाद जवळील डोंगरात वेरूळ येथे भव्य लेणी कोरली. पिढ्यानपिढ्या हे शिल्प कोरण्यात खर्ची पडल्या. आज मितीस वेरूळचे हे शिल्प जगप्रसिद्ध आहे. त्याप्रमाणे जीवन जगताना आपल्या कर्तबगारीचे वेरूळ घडवावे असे कवी म्हणत आहेत. चला प्रश्न चौथा, काव्य सौंदर्य. यातील अ पावित्र्याची पांघर वस्त्रे होऊन पटकरू पसरू नको या ओळीतील विचार सौंदर्य स्पष्ट करा.
विद्यार्थ्यांनो, उत्तर बघा. माणसाने आपले आयुष्य कसे जगावे हे सांगताना कवी म्हणतात, श्रीमंतीचा बडेजाव दाखवणारी किमती वस्त्र घालणे योग्य नव्हे. म्हणजेच श्रीमंतीचे प्रदर्शन करू नये. मनाची शुद्धता महत्त्वाची आहे. मन पावित्र्य हवे. मंगलतेची वस्त्रे घालावीत. स्वतःचे जीवन चिंध्या झालेल्या पटकोराप्रमाणे दीनवाणे लाचार असू नये. स्वतःच्या मनाचे मलिन घाणेरडे वस्त्र करू नये. मनाच्या पावित्र्याचा विचार या ओळीत मांडला आहे. प्रश्न आ, शोभेहूनही श्रेष्ठ स्वच्छता आदी मंत्र हा विसरू नको. या ओळीत दडलेल्या अभियानाची गरज तुमच्या शब्दात स्पष्ट करा. उत्तर, दिखाऊ प्रदर्शनापेक्षा स्वच्छता महत्त्वाची आहे. शोभेचा बडेजाव करणे व्यर्थ आहे. मनाची शुद्धता व परिसराची स्वच्छता असावी हा बीजमंत्र कधी विसरू नये, अशी कवींनी या ओळीतून शिकवण दिली आहे. या ओळीत स्वच्छता अभियान दडलेले आहे. स्वच्छता राखली की रोगराई होत नाही, आरोग्य धोक्यात येत नाही, शुद्ध मोकळी हवा व निर्मळ पाणी मिळते. गाडगे बाबा गावेच्या गावे झाडून स्वच्छ करीत. सेनापती बापटांनी स्वच्छतेचा वसा आपणास दिला आहे. स्वच्छता हा परमेश्वर आहे असे सुवचन आहे. शोभेपेक्षा स्वच्छता श्रेष्ठ आहे. या मूलमंत्रात स्वच्छतेची महती कवींनी सांगितली आहे व स्वच्छता अभियानाचा पुरस्कार केला आहे.
प्रश्न पाचवा, स्वमत. स्वकर्तृत्व घडवताना कवितेतील विचार कसा मार्गदर्शक ठरेल ते सविस्तर लिहा. याचे उत्तर, स्वतःचे उत्तुंग कर्तृत्व हीच स्वतःची ओळख आहे हे सांगताना कवींनी कवितेतून काही सुविचाराचे मार्गदर्शन केले आहे. दिवा होऊन जगाला प्रकाश द्यावा. चाकूसारखी धार आपल्या हे वागण्यात नसावी. नित्यवाचन, लेखन, मनन, व्यायाम करावा. एकही क्षण कामाशिवाय वाया दडवू नये. मन पवित्र असावे. शोभेहून स्वच्छता श्रेष्ठ हा मूलमंत्र ध्यानी ठेवावा. नम्र असावे. उगाच अडी ठेवून कुणालाही खिजवू नये. उदांत विचार बाळगावेत. लाचारी पत्करू नये. कुणाला छळू नये. वाद घालू नये. स्वसामर्थ्याने संकटाचा गोवर्धन पेलावा. दुसऱ्याविषयी मनात करुणा असावी. नवनवीन विचारांचे मार्ग अंगी अंगीकारावेत. चांगल्या मूल्यांवर श्रद्धा असावी. भेदरून न जाता धैर्याने वागावे. मातृभूमीचे व मातीचे ऋण फेडावे. अशा प्रकारे स्वकर्तृत्वाचे वेरूळ उभारावे असे मार्गदर्शक विचार कवितेत मांडले आहेत. प्रश्न आ, आपल्या जगण्यातून आपली ओळख व्हावी यासाठी पाळायाची पथ्ये कवितेच्या आधारे लिहा. आणि उत्तर, आपल्या आपणच आपल्या जीवनाचे शिल्पकार असतो. आपल्या वर्तनातून आपली ओळख जगाला होते. त्यासाठी जगताना काही पथ्ये पाळणे आवश्यक आहे. एकही क्षण कार्याशिवाय वाया दवडू नये. कार्यरत असावे म्हणजे नेहमी काम काहीतरी काही काम करत असावे. पावित्र्याचे वास्तव मनात असावे. नम्रतेचे वर्णन असावे. दुसऱ्यांना खिजवून त्रास देऊ नये. उदात्त विचार मनी बाळगावे.
शोभेपेक्षा स्वच्छता श्रेष्ठ हे मनी ठसवावे. वाद भांडण करू नये. उलट दुसऱ्यांबद्दल मनात अपार करुणा असावी. उत्तम मूल्यांवर निष्ठा ठेवून संकटांचा मुकाबला करावा. न घाबरता धैर्याने व हिमतीने आयुष्य कंठावे. स्वकर्तृत्वाचे वेरूळ सारखे शिल्प उभारून मातृभूमी व माती यांचे उपकार फेडावे. तर इथे हा स्वाध्याय आपला संपलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कळवा. Thank you.